नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण लसुणी मेथी बनवतोय. अगदी रेस्टॉरंट स्टाईल ही लसुणी मेथी आज आपण बनवणार आहोत. तर लसुणी मेथी बनवण्यासाठी आपल्याला अगदी घरातीलच साहित्य हवं आहे. बाहेरून आपल्याला असं काहीच आणायचं नाही आहे. अगदी धाब्यावर आपण ज्या प्रकारची भाजी खातो आपण त्याच पद्धतीची आज ही लसुणी मेथी बनवणार आहोत. तर ही भाजी अगदी साधी, सोपी आणि घरातील साहित्यातच होणारी अशी रेसिपी आहे. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी methi स्वच्छ निसून आणि धुवून घेतलेली आहे. चांगले 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि बारीक कट करून घ्यायची आहे. आता एका मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 टेबलस्पून मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि 1 टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत. तर हे तीळसुद्धा मी भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा 1 टेबलस्पून घेतलेले आहे. बेसन पीठसुद्धा हलकंसं मी इथे भाजून घेतलं होतं आणि याला मिक्सरला आपल्याला थोडं फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला बारीक अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे आणि जिरे घालायचे आहेत. जिरे छान असे तडतडले की त्यामध्ये लसूण घालायचं आहे. तर या भाजीमध्ये लसूण थोडा जास्तच असतो, कारण आपण ही लसुणी मेथी बनवतोय. लसूण चांगला परतला की त्यामध्ये लगेच आपण methi घालणार आहोत. तर methi आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी छान अशी या तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. सगळ्यात आधी आपल्याला मेथीची भाजी चांगल्या पद्धतीने आपण ही परतवून घेणार आहोत आणि मग आपण त्याची भाजी बनवणार आहोत. तर आता ही 2 ते 3 मिनिटांमध्ये छान अशी भाजी परतल्या जाते. तर ही भाजी आपल्याला कमी गॅसवरतीच छान अशी परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने पूर्ण भाजी ही परतवून घेतलेली आहे. तर आता आपण ही साईडला काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आता मी इथे 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि यामध्ये एक मोठा बारीक असा कांदा बारीक कट करून घातलेला आहे. तर कांदा छान असा परतू द्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असा कांदा परतला जातो. यामध्येच आपण थोडा लसूण देखील घालणार आहोत. तर लसणामुळे काय होतं, भाजीला खूप छान अशी टेस्ट येते, कारण आधी पण आपण लसूण घातलेला आहे. आता आत्ता पण आपण यामध्ये लसूण थोडासा घालणार आहोत, कारण ही लसुणी मेथी आहे, त्यामुळे या भाजीमध्ये लसणाचं प्रमाण हे जास्त असतं आणि ही भाजी खायलासुद्धा खूप छान लागते, अगदी टेस्टी लागते. तर हे पहा, मी इथे बारीक असा कट करून घेतलेला आहे लसूण. आता लसूण घातल्यानंतर पण याला 2 ते 3 मिनटं छान असं परतून द्यायचं आहे. हलकंसं परतलं की त्यामध्ये 2 ते 3 मी इथे लाल मिरची घातलेली आहे. तर लाल मिरची घातल्यानंतर पण याला 2 ते 3 मिनटं आपण परतून द्यायचं आहे. आता इथे एक मोठा टोमॅटो बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो पण आपण इथे घालून घेऊयात. अगदी कमी गॅसवरतीच हे टोमॅटो आणि कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, थोडा गरम मसाला आणि थोडी हळद. तर तिखटाचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. आता हे मसाले घातल्यानंतर छान असं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमवरतीच ठेवायची आहे. आता यामध्ये जे आत्ता आपण वाटण वाटलं होतं ना, ते घालायचं आहे. थोडं थोडं घालून सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण पूर्णपणे. तिळामुळे ह्या भाजीला खूप छान अशी चव येते. तीळ, शेंगदाणे आणि बेसन पीठ आपण हे तिन्ही पण घातलेलं आहे. हलकंसं याला भाजायचं आणि मग या भाजीमध्ये घालायचं. तर खूप छान अशी ही लसुणी मेथी बनून तयार होते. हवं तेवढं याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पूर्ण मिश्रण चांगलं असं परतून द्यायचं आहे. सगळं वाटलेलं मिश्रण मी इथे घातलेलं आहे. तेल सुटेपर्यंत कमी गॅसवरती छान असं हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपण जी भाजी परतून घेतली होती आता ती घालून घेऊया. आता कमी गॅसवरतीच याला चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तर ही भाजी अगदी कमी वेळेमध्ये आणि झटपट अशी होते. आपल्याला तीच ती मेथीची भाजी खाऊन कंटाळा येतो, तर ही भाजी आपण घाईच्या वेळीसुद्धा अगदी झटपट बनवू शकतो.
तर आता यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. मीठ घालताना इथे पालेभाज्यांना मीठ कमीच लागतं, त्यामुळे हे आकारानेच घालायचं आहे. नॉर्मल भाजी जी बनवतो आपण त्या भाजीपेक्षा पालेभाज्यांना मीठ हे कमी लागतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे शक्यतो कमीच घालायचं याच्यामध्ये. आता हे 2 ते 3 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवणार आहोत. हे पहा, मस्त अशी छान अशी उकळी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता तयार झालेली आहे आपली अगदी चमचमीत आणि चटपटीत Restaurant Style lasuni methi. तर ही methi अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यात अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपण आज बनवलेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.